अक्कलकोट रोड MIDCतील एका गारमेंट कारखान्यात काम करणाऱ्या 10 बांगलादेशींना बुधवारी रात्री 8:30 ते 9:30च्या दरम्यान अटक केली. MIDC पोलिसांच्या मदतीने ATSने ही कारवाई केली. या कारखान्यात काम करत असल्याची माहिती ATSच्या सोलापूर युनिटला मिळाली. त्यानुसार संयुक्त शोध मोहीम सुरू करण्यात आली. त्या गारमेंटच्या कारखान्यावर अचानक धाड टाकली असता संशयित 10 जणांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता ते बांगलादेशी असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी त्यांच्याकडे अधिकृत कागदपत्रे, पासपोर्ट, परवान्याची मागणी केली तेव्हा त्यांना कोणतीही कागदपत्रे देता आली नाहीत. त्यावरून ते बेकायदा घुसखोरी करून देशात आल्याचे लक्षात आले. 10 जणांना ताब्यात घेण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
ज्युरिस्डिक्शनला एक रेडीमेड कापडचा कारखाना, त्या ठिकाणी बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे व्यवसाय करीत आहे अशा गोपनीय माहिती लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला मिळाला आणि त्या आधारावर एक संयुक्त रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करताना कुठल्याही प्रकारच्या प्रॉपर डॉक्युमेंट्स नसताना 12 बांगलादेशी नागरिक बनावट आधार कार्ड सोबत बागून ते तिथं टेलर म्हणून कामात होतं हे इन्फॉर्मेशन मिळालं. ते पूर्णपणे चौकशी करून DCP Shri Kabade, ACP Shri Poman, PI Shri.